जिच्यासोबत सात फेरे घेतले तिनेच मला दरीत ढकललं. मी Raja Raghuvanshi बोलत आहे. हो, तोच राजा ज्याने सात फेरे घेऊन तिला घरी आणलं होतं. कधी स्वप्नातही ती आपल्या मृत्यूचं कांड बनवत असेल असा विचार न केलेला मी एक सामान्य तरुण. माझी सर्व कथा ऐकली तर तुम्ही त्याच्यावरती लग्न, हनीमून आणि भयानक मृत्यू अशी एक सुंदर मूवी नक्कीच बनवू शकता. मध्य प्रदेशातील इंदूरमध्ये राहणारा मी 30 वर्षीय Raja Raghuvanshi. मी सोनमसोबत 7 फेरे घेतले. तिला माझी जीवनसंगिनी मानून तिला घरी घेऊन आलो, माझी अर्धांगिनी म्हणून. पण आता मी तुम्हाला एक सल्ला देईन, लग्न अशा माणसांशी करावं ज्याचा आपल्यावरती जीवापाड प्रेम असेल, अशाशी नाही ज्याच्यावरती आपण जीवापाड प्रेम करतो. मी तर सोनमवर खूप प्रेम करत होतो. आम्ही दोघेही इंदूरचे राहणारे होतो. पण लग्नाच्या आधी आमच्या दोघांचे कुटुंबाशी कोणतीही ओळख नव्हती. आमच्या दोघांचं लग्न एका सामूहिक विवाह संमेलनामध्ये ठरलं. रामनवमीच्या दिवशी झालेल्या या कार्यक्रमामध्ये समाजातील परिचय पुस्तिकेद्वारे आमचे नाते जोडले गेले. लग्न ठरल्यावरती मी बऱ्याच वेळा सोनमशी बोलायची, भेटण्याची इच्छा व्यक्त केली, पण ती मात्र मला कधीच भेटली नाही. एकदा तर मी तिला आपण मूव्ही पाहायला जाऊया असे सांगितले, पण तेव्हा तिच्या आईनंच आमच्या इथे लग्नाआधी मुलगी मुलासोबत असं फिरत नाही असं स्पष्टपणे मला सांगितलं होतं. मलाही कदाचित ते बरोबर वाटलं. असं वाटलं आपणच काहीतरी जास्त करत आहोत. लग्न झाल्यावरती आपल्याच घरी ती येणार आहे, तेव्हा आपण तिच्यासोबत फिरायला देखील जाऊ शकतो, उगाच घाई कशाला. पण माझ्या मनात कुठेतरी काहीतरी खटकत होतं, म्हणून मी माझ्या कुटुंबियांशी या विषयावरती बोलण्याचा प्रयत्न केला. पण कदाचित सर्वांना ही हेच वाटलं की लग्नाआधी त्यांच्याकडे भेटणं बोलणं होत नसावं. कुणालाच या गोष्टीचा अंदाज आला नाही की सोनमला हे लग्न मान्य नाही. आमचं लग्न झालं. त्या दिवशी देखील सोनम काही विशेष आनंदी दिसत नव्हती. तुम्ही तिचे काही आता फोटो पाहिले तर तुम्हाला कळत असेल की ती थोडीशी नाराजच आहे. पण मला असं वाटलं की आता प्रत्येक मुलगी लग्नाच्या वेळी थोडीशी नाराज असते, कारण ती तिचं घर सोडून जाणार असते, त्यामुळे ते दुःख तिला सतावत असतं. सोनमच्या मनात काय चालू आहे हे मात्र मी कधीच ओळखू शकलो नाही. कदाचित ते तेव्हाच मला ओळखता आलं असतं तर आज मी माझ्या कुटुंबियांसोबत असतो.
आमचं लग्न 11 मेला झालं. लग्न झाल्यानंतर पंडितांनी पाठवणीचा दिवस 31 मेचा शुभमुहूर्ताचा दिवस आहे असे सांगितले होते. पण सोनमला मात्र तिच्या कुटुंबियांनी लगेचच 3 दिवसानंतर आमच्या घरी पाठवून दिले. का कुणास ठाऊक, पण तिच्या घरचे काहीतरी आमच्यापासून लपवण्याचा प्रयत्न करत होते. त्यानंतर ती आमच्या घरी राहू लागली. पण तेव्हा मात्र विशेष वेगळं असं काहीच जाणवलं नाही. ती सगळ्यांशी बोलून वगैरे राहत असे. सगळ्यांसोबत तिचं वागणं अगदी चांगलं होतं. तिचं कोणतंही वागणं कुठल्याही प्रकारे संशयास्पद असं वाटत नव्हतं. माझा ट्रान्सपोर्टचा बिझनेस होता, त्यामुळे मी सतत कामात मग्न असल्यामुळे कुठे फिरायला जाण्याचा प्लॅनही केला नव्हता. पण सोनमनेच आपण कुठेतरी फिरायला जाऊया असा प्लॅन बनवला. त्याप्रमाणे आम्ही कामाख्या देवीच्या दर्शनाला निघालो. इथून पुढे shilongला जायचे असे ठरले. पण तो प्लॅन देखील माझा नव्हताच. मला अशा ठिकाणी फिरायला जाणे आवडत नसे. पण तरीही सोनमने हट्ट केला म्हणून मी तिच्यासोबत गेलो. पण तिच्या या हट्टामागे काय कारण होतं हे जाणून घेण्याचा प्रयत्न मी अजिबातच केला नाही, कारण ती माझी पत्नी होती. सोनमने अगोदरच तिकीट काढले होते. तसा माझा कुठे फिरायला जाण्याचा मूड अजिबातच नव्हता, पण सोनमने अगोदरच तिकीट काढले होते म्हणून माझ्या आईनं मला जा फिरून ये असे सांगितले. पण फक्त तिकीट जाण्याचे होते, येण्याचे तिकीट मात्र काढलेले नव्हते. तरीही मला किंवा माझ्या कुटुंबियांना काहीही तीळ मात्र देखील संशय आला नाही, कारण ती माझी पत्नी होती. आम्ही shilongला गेलो, तिथे फिरलो. त्या दिवशी म्हणजेच 23 मेला सोनम फोटोशूट करण्याच्या बहाण्यानं मला कोरसा परिसरामध्ये घेऊन गेली. हा सगळा भाग डोंगराळ आहे आणि इथे लोकांची वर्दळ देखील खूप कमी असते. आम्ही तेथे जात असताना आणखी तिघेजण आम्हाला भेटले. ते देखील हिंदी बोलत होते. त्यामुळे आम्हाला देखील असे वाटले की चला, आपल्याशी बोलणारं कुणीतरी आता आपल्याला भेटलं आहे, म्हणून आम्ही देखील त्यांच्याशी बोलत चालू लागलो. आमच्यासोबत जो गाईड होता त्याला मात्र आमची भाषा कळत नव्हती. मेघालयमध्ये आपल्यासोबत हिंदी बोलणारं कुणी भेटलं त्यामुळे मी मात्र आनंदित झालो होतो. त्यामुळे मी त्याच्याशी गप्पा मारण्यामध्ये गुंग झालो होतो. डोंगराळ भाग असल्यामुळे टेकडी चढून गेल्यानंतर सोनमने मी थकली आहे असे सांगितले. त्यानंतर ती पाठीमागून हळूहळू चालू लागली.
पण ते तिघेजण आणि मी मात्र गप्पा मारत थोडे पुढे चाललो होतो. काही वेळ तो डोंगर चढून गेल्यानंतर सोनम कुणाशी तरी फोनवरती चॅट करत आहे असे मी मागे वळून पाहिल्यावरती मला दिसले. पण मला वाटले की कदाचित ती तिच्या घरच्यांशी चॅट करत असावी. ती जरा धावतच माझ्याकडे आली. माझ्या पॉकेटमधले 15,000 रुपये तिने काढले. काय झालं आहे असे विचारण्याच्या पहिलेच काहीतरी वेगळंच माझ्यासोबत घडलं. माझ्यासोबत गप्पा मारणाऱ्या दोघांनी सोबत आणलेली हत्यारं बाहेर काढत माझ्या डोक्यावरती वार केला. अचानक हल्ला झाल्यानं मी स्वतःचा बचाव करू शकलो नाही आणि धारदार शस्त्रांचा घाव बसल्यानं काही कळायच्या आतच मी बेशुद्ध झालो होतो. फक्त एक वाक्य मात्र सोनमचं माझ्या कानावरती पडलं होतं, मार दो इसे. आणि त्यानंतर लगेचच त्यातील एकानं म्हणजेच विशाल चव्हाणनं माझ्या डोक्यात कुऱ्हाडीनं वार केला. त्याच्यासोबत असलेला दुसरा मित्र आकाश राजपूत दुरूनच लक्ष ठेवून होता. आत्ताच मला कळले की डोंगरावरती चढून ते थकले होते, त्यामुळे त्यांनी हत्या करण्यास नकार दिला होता. पण सोनमच्या डोक्यात मात्र तिच्या प्रियकराचं भूत स्वार झालेलं होतं. त्यामुळे काहीही करून तिला मला वाटेतून काढायचं होतं. त्यामुळे तिनं त्यांना 20 लाखाचं आमिष दिलं आणि तिने माझ्या पाकिटातून जे 15,000 रुपये काढले होते ते देखील त्यांना दिले. याचाच अर्थ मी जिला माझी अर्धांगिनी समजत होतो ती तर माझ्या जीवावरती उठली होती. जर तिने मला हे अगोदरच सांगितलं असतं की ती ह्या लग्नापासून आनंदित नाही, तिचं इतर कुणासोबत प्रेमसंबंध आहेत, तर मी देखील या लग्नाला नकार दिला असता आणि मला माझा जीव गमवावा लागला नसता. तिचे राज, जो तिच्यापेक्षा 5 वर्षांनी लहान आहे, त्याच्यासोबत प्रेमसंबंध होते. सोनमला त्याच्याशी लग्न करायचं होतं, पण तिच्या घरच्यांनी तिचं लग्न माझ्यासोबत जबरदस्तीनं लावून दिलं होतं. तिच्या घरच्यांच्या जबरदस्तीमुळे मला माझा जीव मात्र गमवावा लागला. आपलं लग्न राजसोबत होऊ शकत नाही हे जेव्हा सोनमला कळलं तेव्हा त्या दोघांनी मिळून मला संपवण्याचा कट रचला. तिने राजला सांगितलं, मी विधवा होऊन तुझ्यासोबत लग्न करेन, पण राजसोबत लग्न करण्यासाठी मला मारण्याची काय गरज होती?
ती माझ्यापासून वेगळी होऊ शकत होती, पण हे देखील होऊ शकणार नाही असा विचार करून तिनं हा सर्व काही प्लॅन रचला होता. राजाला संपवू आणि लुटीची स्टोरी तयार करू, त्यानंतर मी विधवा होईल आणि मग माझे वडील आपल्या लग्नाला परवानगी देतील, अशी स्टोरी या सोनम आणि राज कुशवाहनं तयार केली. त्यांनी सर्व प्लॅन तयार केला. त्यात मला बळीचा बकरा बनवला. त्यांनी हत्येसाठी कुऱ्हाड ऑनलाईन मागवली होती. ती कुऱ्हाड गुवाहाटी येथून ऑनलाईन पद्धतीने मागवण्यात आली होती. माझी हत्या केल्यानंतर फिल्मी अंदाजामध्ये सर्वजणच फरार झाले. त्याच दिवशी सोनम shilongवरून गुवाहाटीला पोचली. त्यानंतर ती तिथून ट्रेनने वाराणसीमार्गे गाझीपूरला गेली. दरम्यान तिनं पोलिसांना ट्रेस करता येऊ नये म्हणून आपला मोबाईल देखील तोडून टाकला होता. त्यानंतर ती उत्तर प्रदेशातील एका ढाब्यावरती पोचली आणि तेथून तिला पोलिसांनी अटक केली. सोबत त्या तिघांना आणि राज कुशवाहा याला देखील अटक करण्यात आली. आता नेमकी सोनमला शिक्षा काय होणार? मला आणि माझ्या घरच्यांना न्याय मिळेल का? माझी काहीही चुकी नसताना मला जीव गमवावा लागला. पती पत्नी और वो अशी परिस्थिती माझी झाली. पण मला खरंच तुम्ही सांगा, यात माझी काय चूक होती? आता तर मला माहीत पडत आहे की सोनमने लग्नाच्या फक्त 3 दिवसानंतरच मला मारण्याचा प्लॅन केला होता. राज कुशवाहा आणि सोनममधील चॅट्स आता समोर आले आहेत. चॅटनुसार सोनम लग्नाच्या 3 दिवसांनी राजाला मारण्याच्या प्लॅनबद्दल राज कुशवाहाशी बोलली होती. लग्नानंतर सोनमला मी तिच्या जवळ जाणं आवडत नव्हतं. सोनमने राज कुशवाह याच्याशी केलेल्या चॅटमध्ये लिहिलं होतं की सोनमने मला ह्याविषयी अगोदरच सांगायला हवं होतं. माझा नवरा राजा माझ्याजवळ येत आहे, जे मला अजिबात आवडत नाही. त्यामुळे ती माझ्याशी लग्नाआधीपासूनच अंतर ठेवत होती. यामुळेच तिनं राज कुशवाहसोबत मेघालयला जाण्याचा प्लॅन केला आणि तिनं मुद्दाम हे ठिकाण ठरवलं. 20 मे रोजी आम्ही हनीमूनसाठी मेघालयला गेलो होतो आणि 23 मे रोजी बेपत्ता झालो होतो. त्यानंतर 2 जून रोजी माझा मृतदेह मेघालयातील पूर्व खासी हिल्स जिल्ह्यातील सोहरा परिसरातील धबधब्याच्या जवळ एका खोल दरीत सापडला आणि मला दरीत ढकललं देखील सोनमनेच होतं, कारण अगोदर मी बेशुद्ध होतो, म्हणूनच तिनं मला खोल दरीत ढकलून दिलं.
पण तिने जर मला हे सांगितलं असतं की मला तुझ्यासोबत राहायचं नाही, तर मी तिच्या वाटेतून बाजूला झालो असतो. पण आता तर तिनं मला या जगातूनच बाजूला केलं. माझ्या आईवडिलांचे, भावांचे, नातेवाईकांचे दुःख पाहून मला देखील खूप दुःख होत आहे. स्वतःच्या स्वार्थासाठी सोनमनं माझा जीव घेतला. यात तुम्हाला एकच सांगेन, कधीही लग्न करताना मुलाची आणि मुलीची मान्यता आहे की नाही या गोष्टी अगोदर तपासून पहा. कधीकधी मुली दबावाखाली येऊन लग्न तर करतात, पण त्यांच्या मनात मात्र नवरा कधीच राहत नाही. त्या सतत आपल्या प्रियकरामध्येच गुंतलेल्या असतात. मुलीच्या घरच्यांनी देखील जर आपल्या मुलीला आपण पसंत केलेला नवरा पसंत नसेल तर तिच्यावरती कधीही कुठल्याही पद्धतीची जबरदस्ती करू नका, कारण यातून तुम्ही कित्येक घरं उद्ध्वस्त करत असतात. कुणालाही असं विनाकारण सुळावरती चढवू नका. आता मी अजून काय बोलू? माझ्या तर सर्व इच्छा, स्वप्न आता संपले आहेत. ते सर्व पूर्ण करण्यासाठी मला आता पुढील जन्माची वाट पाहायची आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? सोनमला कोणती शिक्षा झाली पाहिजे? तुम्ही नक्की सांगा. अशाच नवनवीन सत्यकथा ऐकण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. राजा रघुवंशीची ही व्यथा मांडण्याचा इथे प्रयत्न केलेला आहे. त्याबद्दल तुम्हाला काय वाटते? तुमचं मत नक्की नोंदवा. धन्यवाद.